नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, बांधवांनो, आज सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, <coughs> सॉरी मित्रांनो, शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर अ, माझ्या सर्व अ, शिवप्रेमींना, शेतकरी बांधवांना अ, शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपल्याला अ, भारतीय हवामान विभागाकडून ही जी प्रतिमा मिळालेली आहे, या प्रतिमेचं विश्लेषण आणि अ, दोन दोन हजार सव्वीस मधला दक्षिण पश्चिम मान्सून कसा असेल अ, या संदर्भातली माहिती, आय ओ डीची भूमिका कशी असेल अ, या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपले मित्र परिवार यामध्ये जोडा. मित्रांनो, या ठिकाणी एक डब्ल्यू डी सक्रिय आहे आणि तो अ, मित्रांनो अगदी मैदानी प्रदेशामध्ये त्याचा प्रभाव दाखवायला सुरुवात करणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे मित्रांनो खाली एक लो प्रेशर सिस्टीम साधारणतः एकवीस बावीस तारखेपासून विकसित होत आहे आणि या सिस्टीमचा परिणाम मित्रांनो राज्यावर अ, कशा स्वरूपाचा होईल हे पाहणे तेवढेच गरजेचे आहे. तर मित्रांनो, अ, काय होऊ शकतं? तर <clears throat> या सिस्टीमचा परिणाम आपल्याला मित्रांनो राज्यामध्ये ढगाळ परिस्थिती पाहायला मिळेल. मोठ्या प्रमाणावर ढगाळ परिस्थिती अ, स- मित्रांनो आजपासून पुढे अ, ही वाढत राहणार आहे आणि हलक्या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या राज्यामध्ये होतील. कुठे होतील? तर पूर्व विदर्भामध्ये होतील, दक्षिण मराठवाड्यामध्ये होतील. घाटावर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला अ, ढगाळ परिस्थिती दिसत आहे. अगदी दक्षिणेकडे सांगली, सातारा अ, सांगली, सातारा, कोल्हापूर या साईडला सुद्धा ढगाळ परिस्थिती होईल. अ, अ, आर्द्रतायुक्त अ, वातावरण हे मित्रांनो महाराष्ट्रात तयार होणार आहे आणि पावसाच्या ऍक्टिव्हिटीज, पाऊस येतो की काय असा आपल्याला भास होईल आणि हलका पाऊस हा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये होणार आहे. या सर्व सिस्टीमचा परिणाम. मित्रांनो, <clears throat> एन्सो कंडिशनबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहू. अतिशय महत्वाची ही माहिती आहे. या ठिकाणी मित्रांनो हा प्रशांत महासागराचा एरिया आहे. जगातला सर्वात मोठा अ, समुद्र, त्याला प्रशांत महासागर म्हणतो. हा अ, पश्चिम प्रशांत महासागर आहे. या ठिकाणचं जे उबदार पाणी मित्रांनो हे पूर्वेकडे वाहणार आहे आणि जेव्हा हे उबदार पाणी पूर्वेकडे वाहते तेव्हा अल निनो कंडिशन उद्भवत असते. जर हे उबदार पाणी पश्चिमेकडे वाहिले तर मित्रांनो आपल्या भारतात चांगला पाऊस असतो, लक्षात घ्या. हे आता अ, मित्रांनो या साईडकडे म्हणजे दक्षिण अमेरिका, या ठिकाणी पेरू देश आहे, उत्तर अमेरिका, कॅनडा वगैरे या भागाकडे हे पाणी वाहणार आहे. त्यामुळे मित्रांनो हं, अमेरिकेचा अ, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेमध्ये अ, चांगल्या पावसाला मदत होत असते.
एन्सो कंडिशनबद्दल मित्रांनो हा आलेख, हा निळा जो आलेख आहे ही सध्या आपल्याला लालिना भरपूर आहे, सध्या लालिना परिस्थिती आहे. साधारणतः फेब्रुवारी मार्च पासून लालिना हा अंताकडे जात आहे, लालिनाचा मृत्यू हा होत आहे आणि या कालखंडात तटस्थ भूमिका, न्यूट्रल भूमिका या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ही न्यूट्रल भूमिका मित्रांनो अगदी खूप काळापर्यंत ही टिकणार आहे आणि त्याच न्यूट्रल कंडिशनमध्येच मित्रांनो हे जे रेड कलर दिसत आहे हा अल्लिनो या ठिकाणी उद्भवत आहे. आणि मित्रांनो ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, इथं पहा जुलै, August, September, August, September, October, September, October, November, म्हणजे हे सर्व पिरियड जर पाहता हा भारतातला ऐन मोसमी सिस्टीमचा पिरियड असतो आणि या कालखंडात मित्रांनो अल्लिना अल्लिनो उद्भवत आहे. त्याच्यामुळे त्याचं थोडासा भारतीय मोसमी सिस्टीमवर निगेटिव्ह इफेक्ट आपल्याला पाहायला मिळेल. सर्वच जगातले मल्टी मॉडेल हे आता अल्लिनो उद्भवत आहे हे दाखवत आहेत. तर जुलै दोन हजार सव्वीस पासून त्याची तीव्रता मित्रांनो वाढताना आपल्याला दिसत आहे. हे आता निश्चित झालेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपला इंडियन ओशन डायपोल याची भूमिका सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. तो आपली भूमिका कशी बजावेल हे सुद्धा पाहणं आपल्याला सातत्याने गरजेचं आहे. मित्रांनो हा जो आहे हा विषुववृत्ताचा पट्टा आहे आणि या ठिकाणी सध्या हे जे दिसत आहे तुम्हाला हा आपल्याला तटस्थ आयोडी आहे. सध्या तो दक्षिणेकडे म्हणजे खाली झुकलेला नाही, हा निगेटिव्ह आयडी असतो आणि वर जर झुकला तर पॉझिटिव्ह आयोडी असतो. पण एक अंदाजा जर आपण लावला तर मित्रांनो पॉझिटिव्हकडे वाटचाल आयोडीची दिसत आहे. जेव्हा आयोडी पॉझिटिव्ह असतो तेव्हा महाराष्ट्रात मित्रांनो इंडियन ओशन डायपोलमुळे चांगला पाऊस भारतीय उपखंडावर पडायला पडण्याची शक्यता अधिक असते. म्हणजे तो अल्लिनोला शह देण्याचं काम करत असतो, पण <clears throat> तितकासा स्ट्रॉंग शह हा बसत नाही. या कालखंडात जर पाऊस झाला तर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये संपूर्ण सह्याद्रीचा जो केरळ ते गुजरातपर्यंतची जी कोकण किनारपट्टी जी आहे या किनारपट्टी भागात चांगला पाऊस पडतो, घाटावर चांगला पाऊस पडतो, त्यानंतर पूर्व विदर्भात चांगला पाऊस पडतो आयोडीमुळे आयोडीमुळे. पण मित्रांनो पर्जन्य छायेचा जो प्रदेश आहे, माझा स्वतःचा भाग जो आहे मराठवाडा भाग, पश्चिम विदर्भ, त्यानंतर सांगली सॉरी सांगलीचा काही भाग आहे, पुणे पूर्व, अहिल्यानगर संपूर्ण जिल्हा मित्रांनो, त्यानंतर उत्तरेकडे जर गेलो तर आपण तर नंदुरबार, धुळे, जळगाव हे अवर्षण प्रवण भागामध्ये मित्रांनो पावसासाठी संघर्ष करावा लागतो, कमी पावसाचा सामना करावा लागतो. आयोडीच्या पार्श्वभूमीवर मित्रांनो जर आपण एकूण पावसाचं वितरण जर पाहिलं तर अतिशय असमान वितरण या कालखंडात असतं. त्यामुळे निश्चित आयोडीची भूमिका ही आलेखाच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. आयोडी हा मित्रांनो आता पॉझिटिव्हकडे आपल्याला जाताना दिसणार आहे मे नंतर. हे भारतासाठी आपल्या मोसमी सिस्टीमसाठी अतिशय चांगलं पॉझिटिव्ह आहे, पण तितकासा पाऊस हा या सिस्टीममुळे पडत नाही हे सुद्धा तेवढंच सत्य आहे, ते नाकारता येणार नाही. तर किती पाऊस पडू शकतो मित्रांनो? भारतात सरासरी संपूर्ण नव्वद टक्के ते शहाण्णव टक्क्याची सरासरी भारतात पाऊस पडेल. हा सरासरीपेक्षा कमी पाऊस असतो, कमी पावसाचा सामना करावा लागतो. दोन पावसामध्ये खंड असतो, पावसाचं जे वितरण असतं ते असमान असतं आणि अल्निनो कंडिशनमध्ये मित्रांनो दक्षिण पश्चिम मान्सून हा उशिराने येऊ शकतो, डिले होऊ शकतो, कमकुवत असू शकतो. असे अनेक घटक त्याला कारणीभूत आहेत. या सर्व गोष्टी आपण सातत्याने पाहत राहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर आपला प्रशांत महासागर जसा महत्त्वाची भूमिका बजावतो तसा आपला बंगालचा उपसागर सुद्धा भारतीय सिस्टीमवर चांगली भूमिका बजावतो, पॉझिटिव्ह भूमिका बजावतो. त्यामुळे बंगालच्या उपसागरातील जे तापमान आहे आहे त्याकडे सुद्धा आपल्याला सातत्याने लक्ष ठेवावं लागेल. यासाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर सक्रिय राहा आणि मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा माझ्या सर्व शिवप्रेमींना शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर हार्दिक हार्दिक शुभेच्छा.